आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
विठू नामाचा गजर करत नृसिंहवाडीतील विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशी उत्साहात साजरी. श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील विठ्ठल मंदिरात देवशयनी आषाढी एकादशीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी भाविकांनी विठू नामाचा एकच गजर करत दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील विठ्ठल मंदिरात एकादशीनिमित्त पहाटे श्री विठ्ठल रुक्मिणीची महापूजा, अभिषेक करण्यात आला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना माऊली ग्रुपतर्फे खिचडी, केळ, ताकाचे वाटप करण्यात येत होते. त्याचा शुभारंभ सरपंच चित्रा सुतार यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी सरपंच धनाजीराव जगदाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विठ्ठल भक्त सेवेकरांनी उत्तम नियोजन केले होते. शाळेतील चिमुकल्यांच्या दिंड्याही मंदिर परिसरात मोठ्या संख्येने आल्या होत्या. मंदिरात एकादशीनिमित्त युवा कलाकार वल्लभ सुतार यांनी रेखाटलेली पांडुरंगाची आकर्षक रांगोळी आकर्षणाचा बिंदू ठरली होती. ओंकार आंबेकर यांच्या वेणुवादनाने विठ्ठल भक्तांना मोठा लाभ मिळाला. आज दिवसभर मंदिर परिसर भाविक ग्रामस्थांच्या गर्दीने फुलून गेला होता. दत्तदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी देखील विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.